आमदार महादेव बाबर, संघटनेचे अध्यक्ष प्रशांत जगताप, माजी महापौर अंकुश ठाकरे, निलेश पगड, बंडू गायकवाड, संजीव तुपे, दिलीप तुपे, प्रकाश भोसले, प्रशांत तुपे, सर्व माजी नगरसेवक आणि मोठ्या संख्येने भर सकाळी आजच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी उपस्थित असलेले आपण बंधू भगिनी, लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा हा या भागातला शेवटचा दिवस आहे. दोन दिवसांनी एका वेगळ्या कामामध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी व्हावं लागेल आणि राज्यात आणखीन दोन टप्पे आहेत की ज्याची निवडणूक, मतदान, प्रचार हा कार्यक्रम आणखीन चार सहा दिवस चालणार आहे. नाशिक आणि त्या भागाची निवडणूक, त्या भागाचा प्रचार हा आणखीन दोन तीन दिवस आहे. तो संपल्याच्या नंतर भिवंडी, कल्याण याही भागाची निवडणूक आणि प्रचार हा सुरू राहणार आहे. आणि शेवटी मुंबई शहराचा प्रचार हा शिल्लक राहणार आहे. पण महाराष्ट्राचा हा प्रचार संपला तरी देशाच्या अनेक राज्यामध्ये हा प्रचार शिल्लक आहे आणि त्यामुळं जवळपास पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही प्रक्रिया चालू राहणार आहे. हा विषय मी या ठिकाणी एवढ्यासाठी सांगतो की निवडणुका या देशामध्ये अनेकदा झाल्या, एका दिवसामध्ये झाल्या, दोन दिवसामध्ये झाल्या, जास्तीत जास्त तीन दिवसामध्ये झाल्या. पण यंदाच्या वर्षी पहिल्यांदा निवडणूक ही सहा ते सात टप्प्याने होती आणि हा निर्णय इलेक्शन कमिशनचा एक प्रकारचा मनामध्ये संशय निर्माण करणारा हा निर्णय आहे. आणि त्याचं कारण सांगतो की तामिळनाडूसारखं राज्य आज तिथं चाळीस खासदारांची निवडणूक आहे, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस आहे. तामिळनाडूची निवडणूक एका दिवसामध्ये आणि महाराष्ट्राची निवडणूक ही सहा टप्प्यामध्ये, हे कशासाठी? याचा अर्थ काय? लोकांच्या मनामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या संबंधीची जी शंका आहे तिला पुष्टी देण्याच्या संबंधीचं काम अशा निर्णयाच्यामुळे होतं. अगदी उदाहरण सांगायचं झालं, बारामती लोकसभा निवडणूक झाली, निवडणूक ही वर्षा आधीच होऊन गेली आणि तुम्ही वाचलं असेल की दोन दिवसापूर्वी वेल्हे तालुक्यामध्ये वेल्ह्याला रात्री एक वाजता दोन वाजता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा रात्री उघडी होती. म्हणजे असं घडलं की रात्री दोन वाजता ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी बँकेची शाखा उघडी राहते, तीस चाळीस लोक जातात येतात, व्यवहार त्या ठिकाणी चालू असतो. हे कधी घडलं नव्हतं, महाराष्ट्रात घडलं नव्हतं, पण या वेळेला घडलं. याचा अर्थ निवडणुकीची प्रक्रिया कितपत स्वच्छ, शुद्ध आणि अशा प्रकारची आहे का नाही याची शंका ही कुणाला वाटायला लागेल. आणखी एक गोष्ट अशी आहे की देशाचे प्रधानमंत्री कितीदा एखाद्या राज्यामध्ये जातात. मला आठवतंय, मी कॉलेजमध्ये शिकत होतो पुण्याला, त्या काळात निवडणुका आल्या आणि देशाचे प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांची एक सभा ही रेसकोर्सवर झालेली होती, फक्त एक सभा. नंतरच्या काळामध्ये मी स्वतः पाहिलेले की श्रीमती इंदिरा गांधी ह्या देशाच्या प्रधानमंत्री होत्या, त्यांची एक सभा, फक्त एक सभा ही रेसकोर्सवर व्हायची. आता आपण काय पाहतो, संबंध राज्यात एकेकाळी इंदिरा गांधीची एक सभा आणि आज आम्ही हे बघतोय की देशाचे प्रधानमंत्री नागपूरला आले, चंद्रपूरला आले, त्याच्यानंतरच्या काळामध्ये अमरावतीमध्ये आले, अमरावतीच्या नंतर अकोल्यामध्ये गेले, नांदेडला गेले, परभणीला गेले, औरंगाबादला गेले, सातारला गेले, कराडला गेले, पुण्याला आले. किती ठिकाणी असं सांगू, प्रधानमंत्री एका राज्यामध्ये सहा सहा सात सात आठ आठ वेळेला सभा घेतात, तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल मला भाषण करायचं नाही. पण आजपर्यंत हे कधी घडलं नाही, आत्ताच का घडतंय? दोन गोष्टी शक्यता आहे त्याची. एक, त्यांना स्वतःला खात्री नसावी की आपण एवढ्या सभा घेऊन सुद्धा हव्याचे परिणाम दिसत नाही आणि त्यामुळं कदाचित पुन्हा पुन्हा जाणं, शासनाचा दबाव हा यंत्रणेवर करणं आणि त्या माध्यमातून निवडणुकीचे निकाल काही वेगळे लागतील का काय याची खबरदारी घेणं हे सूत्र Narendra Modi ंचे आहे असं म्हणलं तर त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागणार. आपण अनेक गोष्टी बघतो. निवडणुका ह्या इंदिरा गांधींच्या काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ही एक लोकशिक्षणाची संधी आहे. देशाची स्थिती जनतेला समजून सांगण्याची संधी आहे आणि त्या दृष्टीने निवडणुकीच्याकडे बघितलं जात असतं. या अनेक ज्येष्ठ नेत्यांच्या निवडणुकांची भाषणं ऐकण्याची संधी मला मिळाली. त्या भाषणामध्ये इंदिरा गांधी असो, नरसिंहराव असो किंवा अटल बिहारी वाजपेयी असो, त्यांच्या भाषणामध्ये देशामध्ये काय चाललंय याचा एक वेळ धैर्य असायचा. उद्या देशाच्या समोरचे प्रश्न काय याची माहिती असायची. हा देश पुढे कसा न्यायचा आणि त्यासाठी आम्ही काय आखणी केली आहे हे प्रधानमंत्री सांगायचे. आणि सर्व देशाचा एक नकाशा निवडणुकीच्या सभेच्या माध्यमातून नागरिकांच्या समोर मांडण्याची आपण संधी घेतली पाहिजे हे सूत्र ते अटल बिहारी वाजपेयी असो, नरसिंह असो, मनमोहन सिंग असो, राजीव गांधी असोत, इंदिरा गांधी असोत, या सगळ्या देशाच्या नेतृत्वाने घेतली आहे. मोदी साहेब येतात, काय बोलतात? व्यक्तिगत कोणावर टीका करायची, नको त्या गोष्टी बोलायच्या, असत्यावर आधारित अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या. त्यांची कुठली सभा बघा, आपण काय केलंय आणि काय करणार आहोत हे सांगण्याच्या ऐवजी Congress वर हल्ला करायचा. Congress काय आत्ता देशात सत्तेमध्ये नाही. गेली दहा वर्षे देशाची सत्ता भाजपकडे आहे, मोदींच्याकडे आहे आणि दहा वर्षे यांच्याकडे सत्ता आणि हे टीका करतात Congress की जो Congress पक्ष दहा वर्ष सत्तेवर नाही आहे आणि त्या पक्षावर टीका टिप्पणी करते. काय टीका करायची?
जी धोरणं Congress ने घेतलेली नाही, जो निर्णय Congress चा नाही, Congress ने निवडणुकीचा जाहीरनामा जो केला त्याच्यामध्ये उल्लेख नाही, अशा गोष्टीची मांडणी प्रधानमंत्री म्हणतात. एका भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की हे लोक उद्या त्याला भगिनींच्या गळ्याचं मंगळसूत्र काढून घेतील, हे लोक उद्या त्याला घरातलं सोनं काढून घेतील. मला एक उदाहरण सांगा की या देशामध्ये Congress पक्षाने किंवा कुठल्या पक्षाने भगिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र आम्ही काढू आणि त्यासाठी आम्हाला मतं द्या असं सांगितलं, कुठेही सांगितलं नाही. पण प्रधानमंत्री सांगतायत आणि ते दुसऱ्याच्या नावावर सांगतायत. इतका असत्य विचार, भूमिका या देशात कोणत्याही प्रधानमंत्र्यांनी यापूर्वीच्या काळामध्ये सांगितले जातात. कुणाला का वाटतं संबंध काय? भगिनींच्या जवळचं सोनं हे काढून घेतलं जाईल या प्रकारची भीती प्रधानमंत्र्यांनी सांगावी. कुठं असा प्रकार झाला? एकही उदाहरण सांगता येणार नाही. आणि असं असताना सुद्धा एका चुकीच्या रस्त्यावर लोकांना स्वतः काही योग्य कामं केली जाईल, स्वतः सांगण्यासारखं काही नाही. आणि त्यामुळे त्या सामान्य माणसाचा विचार दुसरीकडे कुठे वळवायचा आणि त्या हेतूने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी आज सातत्याने सांगत असतात. दुसरी एक गोष्ट असते व्यक्तिगत हल्ले. निवडणुकीमध्ये धोरणावर टीका करायचा अधिकार आहे, पण व्यक्तिगत हल्ले करायचे काही कारण नाही. आज ज्याचा उल्लेख विश्वजित कदमांनी आपल्या भाषणामध्ये केला की या देशामध्ये एक तरुण व्यक्ती rahul Gandhi सबंध देशाचा पायी दौरा करतात. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पायी चालत जाणं महिन्यान महिने, ऊन पाऊस याचा थंडी याचा विचार न करता रस्त्याने चालत जाणं, दुथर असलेल्या लोकांची भेटी घेणं, शेतकरी असो, शेतकरी असो, आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, या सगळ्यांशी सुसंवाद करत सबंध देशाचा दौरा त्यांनी केला. जे समजून घेण्याचा प्रयत्न हा त्यांचा होता, त्याचा अभिमान वाटला पाहिजे. पण प्रधानमंत्री काय म्हणतात? शहाजादे. त्यांचा उल्लेख शहाजादे म्हणून करायचा, त्याची टिंगल टवाळी करायची. काय कारण होतं? त्यांचं धोरण, त्यांचं भाषण पटलं नसेल त्याच्यावर तुम्ही टीका करा, त्याच्यावर तुमचं भाष्य करा, पण नाही त्या गोष्टी सांगत बसायच्या. या तरुण माणसाच्या कुटुंबाने या देशाची सेवा केली नाही.
rahul Gandhi देशभर पदयात्रा करतात, त्यांच्या वडिलांनी देशाच्यासाठी स्वतःचे प्राण दिले. राजीव गांधींची हत्या झाली, देशासाठी ती किंमत त्यांनी दिली. त्यांच्या मातोश्री इंदिरा गांधी या देशाला मजबूत बनण्याचं काम त्यांनी केलं. पाकिस्तानसारख्या देशाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्या पाकिस्तानला धडा शिकून एका पाकिस्तानचे दोन देश, बांगलादेश आणि पाकिस्तान, हे करण्याचं आवश्यक महत्त्वाचं काम ज्या नेतृत्वाने केलं त्या इंदिरा गांधी त्यांची हत्या झाली, त्यांची टीका कर. जवाहरलाल नेहरू या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तेरा वर्ष तुरुंगात राहिले इंग्रजांच्या आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर लोकशाहीच्या आधारावर या देशात प्रशासन आलं पाहिजे याची अत्यंत मोलाची कामगिरी त्यांनी केली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचा नावलौकिक ज्यांनी वाढवला त्यांच्यावर टीका टिप्पणी कर. या सगळ्यांच्या टीका करण्याचं काम मोदी साहेब करतात. मोदी साहेबांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या व्यक्तिगत जीवनात स्वातंत्र्याच्या पूर्व काळात असो किंवा नंतरच्या काळामध्ये असो, नेहरू कुटुंबियांनी, गांधी कुटुंबियांनी जे काही योगदान दिलं त्याच्या एक टक्का तरी योगदान तुम्ही दिलं का, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि या पद्धतीच्या टीका टिप्पण्या तुम्हाला थांबवाव्या लागतील. आम्हाला लोकांच्या टीका नेहमीच करतात, माझ्यावर करतात, उद्धव ठाकरेंच्यावर करतात, आम्हाला काही चिंता नाही. त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही. त्यामुळे कुणाचे व्यक्तिगत हल्ले करायचे तेवढे एकच कार्यक्रम त्यांनी आज घेतलेला आहे. मी परवा बोललो की या देशामध्ये गांधी नेहरूंचा विचार हा मजबूत केला पाहिजे. त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? महात्मा गांधींचा विचार, जवाहरलाल नेहरूंचा विचार हा मजबूत करण्याची आज आवश्यकता आहे असं विधान मी केलं तर उत्तर त्यांनी दिलं की आमच्या पक्षात या, त्यांच्या पक्षात कोण जाणार? ज्यांच्या पक्षामध्ये व्यक्तिगत स्वातंत्र्य नाही, ज्यांच्या पक्षामध्ये देशाचा ऐक्याचा विचार नाही, त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या विचारधारामध्ये समाजातल्या सगळ्या घटकांना आत्मविश्वास देण्याच्या संबंधीचा कार्यक्रम नाही आणि जिथं जातीयवादी, धर्मवादी विचार ह्याचा पुरस्कार केला जातो. त्या पक्षाच्या आसपाससुद्धा मी काय किंवा UdhaV Thackeray काय, आम्ही कधी आयुष्यात उभं राहणार नाही. या लोकांना आम्ही सत्तेवरून बाहेर कसं काढता येईल त्यासाठी जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी शक्ती लावणं हे आमचं राष्ट्रीय कर्तव्य आहे असं समजून या कामाकडे आम्ही बघत असतो. आणि मोदी साहेब, तुम्ही आणि तुमचा पक्ष, तुम्ही आणि तुमचा विचार, तुमच्या तुम्हाला लक्षात आम्हाला हा विचार मंजूर नाही. त्या विचारातून या देशाची सुटका कशी होईल याची काळजी आम्हाला सगळ्यांना घ्यायची आहे आणि त्या कामाला तुम्हाला लोकांची मदत हवी हे या ठिकाणी मी सांगतो.
सत्तेचा गैरवापर वैशिष्ट्य.
सत्तेचा गैरवापर हे यांचं वैशिष्ट्य.
लोकांच्यातून
लोकांच्यातून निवडून आलेले लोक त्यांना बाजूला कसं करता येईल याची अनेक उदाहरणं सांगता येतील.
त्यांना बाजूला कसं, अनेक उदाहरणं. आजच आपण केजरीवाल यांची
आजच आपण वाचलं, केजरीवाल यांची काल सुटका झाली सुप्रीम कोर्टाच्यावर.
कशासाठी ते केजरीवाल कोण?
कशासाठी त्यांनी तुरुंगात टाकले? केजरीवाल कोण?
दिल्लीमध्ये सामान्य जनते
दिल्लीमध्ये सामान्य जनतेच्या दिल्लीच्या लोकांच्या पाठिंब्यानं जी व्यक्ती मुख्यमंत्री बनते, तरुण व्यक्ती मुख्यमंत्री बनते, चांगला कारभार करते, एकदा दोनदा तीनदा मुख्यमंत्री झाले.
लोकांच्या फाशी व्यक्ती मुख्यमंत्री, तरुण व्यक्ती मुख्यमंत्री बनते, चांगला कारभार एकदा, दोनदा, तीनदा मुख्यमंत्री, त्यांच्या कारकिर्दीमध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये आमूलाग्र बदल, त्यांच्या कारकिर्दीमध्ये आरोग्याच्या क्षेत्रामध्ये प्रचंड बदल, काही बदल बघण्यासाठी भारतातच
त्यांच्या कारकिर्दीमध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये आमूलाग्र बदल झाला. त्यांच्या कारकिर्दीमध्ये आरोग्याच्या केंद्रामध्ये प्रचंड बदल झाले. आणि जे काही बदल त्यांनी केले ते बघण्याच्यासाठी भारतातच काय तर भारताच्या बाहेरच्या देशातून सुद्धा राज्य प्रशासनातले लोक हे काम बघायला येतात.
राज्य बघायला मोठं केजरीवाल
एवढं मोठं काम केजरीवालनी त्या ठिकाणी केलं आणि त्यांनी एकदम दाखवून केली, धोरणावर टीका केली सत्ताधारी पक्षाच्या आणि केंद्र सरकारच्या, तर त्यांनी तुरुंगामध्ये टाकले.
त्यांनी एकदम दाखवून धोरणावर टीका तुरुंगामध्ये सहा आठ
सहा आठ महिने राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात, कधी घडलं होतं असं?
कधी घडलं का? काही त्याच्यावर दुसरा त्यांना फसत, त्यांना टीका,
कुठल्याही त्याच्यावर दुसरा आरोप नाही. पण यांना पसंत होत नाही, यांना टीका सहन होत नाही, यांना लोकशाहीमधला वेगळं मत हे सहन होत नाही.
लोकशाही
आणि ते कुणी केलं तर त्याच्या विरुद्ध खऱ्या खोट्या केसेस करायच्या, तुरुंगात टाकायच्या.
कोणी केलं विरुद्ध खोट्या टाकायच्या. मला आनंद आहे
मला आनंद आहे की सुप्रीम कोर्टाने त्याची नोंद घेतली आणि त्यांची काल सुटका केलेली आहे.
नोंद घेतली, झारखंड नावाचं आदिवासींचं, आदिवासी मुख्य
झारखंड नावाचं राज्य आहे, आदिवासींचं राज्य आहे, आदिवासी मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते.
आदिवासींच्या केंद्र सरकार करत टीका
आदिवासींच्या प्रश्नाकडे केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हणून त्यांनी टीका टिप्पणी केली.
हे ज्यावेळेस कळलं
हे ज्यावेळेस कळलं दिल्लीला त्यावेळेला झारखंडच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा अटक केली.
त्यांच्या
आज त्याला तुरुंगामध्ये टाकले.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे
महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं, महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना तुरुंगात टाकले वर्षभर. सामना वर्तमानपत्र याचे संपादक आणि अरविंद आमचे सहकारी Sanjay Raut त्यांनी टीका टिप्पणी केली, काही लिहिलं, त्यांना तुरुंगामध्ये टाकलं. कशासाठी सत्ता यांच्या हातात आहे? त्यांच्या मनाविरुद्ध कुणी बोलतो म्हणल्याच्या नंतर लगेच तुरुंगामध्ये टाकायचं. लोकशाहीमध्ये पत्रकारांचे अधिकार आहेत, ते अधिकार त्याचा वापर केला म्हणून पत्रकारांना तुरुंगात टाकायचं, राज्याच्या गृहमंत्र्याला तुरुंगात टाकायचं. याचा अर्थ हा की हे ग्रस्त आणि हे राज्य एका हुकुमशाहीच्या रस्त्याने चाललेले आहे आणि हुकुमशाही या देशामध्ये येणार असेल तर तुम्हाला मला जागं राहावं लागेल. ज्या देशामध्ये ज्यांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही असं म्हणणारे इंग्रज होते, त्यांनी वर्षानुवर्ष या राज्यात या देशावर राज्य केलं. त्यांना घालवण्याच्यासाठी महात्मा गांधींचा विचार घेऊन कोट्यावधी लोक एकत्र आले आणि यशस्वी आले. ते या इंग्रजांना घालवू शकले तर मोदी हे काय चीज आहे याचा विचार आपल्याला सगळ्यांना करावा लागेल. आणि त्यामुळे आज हे जे परिवर्तनाचा विचार याची आज अत्यंत आवश्यकता आहे आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊनच काम या ठिकाणी करावं लागेल. त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. आणि म्हणून माझं आपल्या सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की आपण एकत्र राहूया. आज ज्या ठिकाणी आपण एकत्र झालो, आज ज्या ठिकाणी ही सभा आहे, या सभेच्या परिसरामध्ये मला माहिती आहे की स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराच्यासाठी संघर्ष कुठं करणारा एखादी जागा कोणती असेल, एखादा परिसर कोणता असेल तर त्याच्यामध्ये हडपसरचा उल्लेख करावा लागतो. मला स्वतःला ठाऊक आहे की मी स्वतः बघितलं आहे किंवा अण्णासाहेब मगर यांच्या नेतृत्वाखाली असेल, रामभाऊ तुफेंच्या नेतृत्वाखाली असेल, जयसिंगराव सस्तान यांच्या नेतृत्वाखाली असेल, अनेक लोक या ठिकाणी असे होते. विचारधारा वेगळी होती, संघर्ष होता, पण ज्यावेळेस देशाचा प्रश्न यायचा त्यावेळेस सगळेजण एकजुटीनं आपली शक्ती देशाच्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी लावायची. हा इतिहास हडपसर आणि या सगळ्या परिसराचा आहे. आणि म्हणून त्यासाठी मला आनंद आहे की आज जवळपास ही शेवटची सभा या ठिकाणी होते. मला एका गोष्टीच्या संबंधीची होती अस्वस्थता वाटली. आमचे सहकारी या भागामध्ये विठ्ठल पाटील तुफे यांनी नेहमी देशाच्या ऐक्याच्या विचाराला पाठिंबा द्यायची भूमिका घेतली. पुरोगामी विचारासाठी ते आयुष्यभर लढले.
त्यांच्या सगळ्या उभ्या जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला संकट आलं, मग आणीबाणीचं संकट असो, अन्य कुठलं संकट असो, त्या काळामध्ये संघर्षाची भूमिका घेण्याची आवश्यकता असेल तर ती भूमिका विठ्ठल फाटलांनी नेहमी घेतली. आज ते हयात नाही आहेत, पण मला गंमत अशी वाटते की जे विठ्ठल फाटील नेहमी देशाच्या राज्याच्या ऐक्याच्यासाठी संघर्ष करायची तयारी करणारे होते, आज त्याच विठ्ठल फाटलांची परंपरा नंतरच्या पिढीने चालवावी अशा प्रकारची अपेक्षा जर तुमची माझी असली तर त्यामध्ये चुकीचं नाही. विठ्ठल फाटलांनी कधीही जनसंघ किंवा भाजपची साथ घेतली नाही. ते नेहमी जनसंघ आणि भाजप या विचाराच्या पासून दूर राहिले. दुर्दैव हे त्यांची आत्ताची पिढी जरी आम्हा लोकांच्या पाठिंब्याने विजयी झाली असेल तर आज केवळ सत्तेचा मलिदा कुठे मिळेल या हेतूनं भाजपवाल्यांच्यावर जायचा विचार करून त्या पद्धतीची पावलं ही या ठिकाणी ते टाकतात. योग्य वेळी त्याचा निर्णय आपण घेऊ, म्हणजे घडलं ते चांगलं नाही एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मला सकाळी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
Sharad pawar, Sharad pawar. या कार्यक्रमाच्या प्रसंगी काही संघटनेने, काही समाजाने पाठिंबा व्यक्त केलेला आहे आणि काही महाविकास आघाडीला पाठिंबा व्यक्त करत असताना काही जणांचा पक्ष प्रवेश आहे. पक्ष प्रवेशामध्ये सचिन झगडे, अनिल सागरे, जाबीर खान, सरताज शेख, जाफर शेख आणि आयुब पठाण आपला या सत्कार होतो.